तर खरंच असं होतं का की आपण एखादी गोष्ट कोणतीही असू द्या, चांगली असो वाईट असो, किंवा मनाशी जर म्हटलं की नाही आता मला हे कंप्लीटच करायचं आहे, कारण की कंप्लीट करायला म्हटल्यावर असं कोणाकोणाला एक दिवस आधी पण नियोजन करून ठेवता किंवा आपण उठल्याबरोबर तरी नियोजन समजा असा विचार करून ठेवला की आज मला सर्वच आवरून टाकायचं आहे, तर खरंच तसं होतं का? आपण आवरतो का नाही होत का? किंवा कधी कधी असं पण होतं का की आपण म्हटलं नाही इकडं मला आता उद्या हे हे करायचं बरं का, असं असं करायचं आहे, म्हणजे एका आदल्या दिवशी नियोजन करून ठेवतो की उद्याचं काय आहे काय नाही, तर ते खरंच पूर्ण होतं का? आणि कोणी कोणी असं नियोजन केलं आणि खरंच त्यांचं प्रत्येकाचं पूर्ण झालेलं आहे, नक्की मला कमेंट करून सांगा. तर असंच काहीतरी माझ्या बाबतीतच घडलेलं आहे. तर हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर मी आज तुम्हाला एक विषय सांगणार आहे आणि तो खूप इम्पॉर्टंट आहे. आणि आज खरंच आपण काही गोष्टी मनात जर धरलं ना की नाही आज मला हे पूर्णच करायचं आहे कोणत्याही अवस्थेत किंवा, आणि खरंच म्हणतात काही गोष्टी मनावर जर घेतल्या ना तर नक्कीच त्या गोष्टी पूर्ण पण होतात आणि त्या गोष्टींची सवय लागणं खूप चांगली आहे, कारण की ते आपल्यासाठी, कारण की त्या गोष्टी किंवा ते जे काही बाकीचे आहे तर ते सर्व झाल्यावरती जो काही वेळ उरतो तर बाकीचं नंतर जे काही असतं आपल्या मनाने करायचं, तर आपण ते बिनधास्तपणे करू शकतो, बिनधास्तपणे करू शकतो. तर ते काय आहे, तर आज काय झालं, सकाळी मी उठले आणि आज सोमवार होता. आज हप्त्यातला पहिला दिवस आणि पिल्लूला शाळेत सोडायचं होतं मला. तर सकाळी उठले तरी मी लेटच उठले, लवकर नाही उठले काही, लेटच उठले. आणि उठल्यावर असं म्हणजे मनातच विचार केला की म्हटलं आज मला हे सर्व आवरूनच घ्यायचं आहे. तर मग मी उठले, पाणी ठेवलं, चहा घेतला, चहा केला, थोडाफार मोबाईल बघितला, त्याच्यानंतर परत पाणी तापवलं, पिल्लूला दिलं, चहा घेतली. चहा झाला, लगेच भाजी टाकली. त्याला कालची मटकी चवळी होती भिजवलेली, तर ती त्याला विचारलं तुला काय पाहिजे टिफिनला, तर तो म्हणे मटकी चवळी कलसून दे. मग त्याला मटकी चवळी कलसून दिली. नंतर मेथीची भाजी होती, नंतर मेथीची भाजी फोडणी दिली. आणि चवळी फोडणीला टाकल्यानंतर मी पीठ भिजवून ठेवलं आणि थोडीफार भांडी होती घरामध्ये, तर ती भांडी घासली, कारण की काल संध्याकाळी सर्व भांडी घासली होती. आणि नंतर जी जेवणानंतर जी भांडी उरलेली होती तर ती धुवायची बाकी होती. तर ती भांडी धुतली, पीठ भिजलं, पोळ्या टाकल्या. पोळ्या झाल्यावरती माझी जी थोडीशी मेथीची भाजी होती परवाची उरलेली कोरडी भाजी, तर ती भाजी काळ्या पानाची फोडणी दिली. आणि मग स्वयंपाक वगैरे करून झाला. स्वयंपाक झाला. स्वयंपाक झाल्यानंतर थोडा म्हणजे जेवण वगैरे करून घेतलं, जेवण वगैरे केलं. त्याच्यानंतर कपडे होती, कपडे भिजवली मी. तर जेवण होतं तर कपडे भिजली. कपडे भिजून झाल्यावर माझं जेवण झालं. जेवण झाल्यावरती मग मी ते कपडे धुवून टाकली. आणि परत आता सकाळी जे काय मी स्वयंपाक बनवलेली भांडी होती तर ती पण घासून घेतली. आणि तर बघा, खरंच आपण काही जर गोष्टी मनाशी ठाम केल्या ना की नाही आज मला हे करायचं आहे आणि आज मी हे करणारच, आणि खरंच तुम्ही पण असं केल्यावर तुमचे पण कामं पटापट होतात का? कारण की आजकाल कसं आहे, कधी कधी आळस पण चढतो माणसाला किंवा कंटाळा येतो, असं म्हणतो आपण करू नंतर, जाऊ नंतर, होऊ नंतर, नंतर म्हणता म्हणता एवढा उशीर होतो ना की पार अख्खा त्याला दिवसातले 24 दिवस म्हणजे 24 तास असतात, त्या 24 तास पण कमी पडतात काम आवरायला. म्हणायला वाटतं की घरात दोनच व्यक्ती आहे आणि काय एवढ्या व्यक्तींचं काम आहे. आणि जे आपल्याला बाकीचे कामं करायचे असतात की जे व्हिडिओ पोस्टिंग करायचं असतो, लाईव्ह घ्यायची असते किंवा बाकीचं अजून काय एडिटिंग वगैरे असते ते करायचं असतं, तर ते पण होत नाही. तर असं कोणाकोणासोबत होतं की वेळेवर जर आपण ठरवलं की हे मला पूर्णच करायचं आहे आणि मला ह्या ते करायचंच आहे, तर हे कोणाकोणासोबत होतं नक्की मला कमेंट करून सांगा. तर आज मी तुमच्यासोबत माझा जो काही अनुभव होता तो शेअर केलेला आहे आणि तुम्हाला दाखवते. इथं सर्व कपडे टाकलेले मी धुवून.
पूर्ण जी काही कपडे होते ते सगळी टाकलेली धुवून आणि भांडी पण घासलेली. तुम्हाला समोर किचन पण दाखवेल मी. म्हणसाल की तो खोटी बोलते. खोटी काय बोलायचं, माणूस जे काही गोष्टी करतो ते क्लिअरली सांगतं, बरोबर आहे. तर आज म्हणजे काही गोष्टी मी मनात ठरवल्या त्या, म्हणजे आधी नव्हत्या ठरवल्या, वेळेवर ठरवल्या की आज मला हे कंप्लीट करायचं आहे. तर आज जसं माझं पूर्ण झालं, उद्या पण असं नक्की होईल का नक्की मी तुमच्यासोबत शेअर करते. माझा हा अनुभव कसा वाटला नक्की तुम्हाला सांगा. तुमच्यासोबत पण असंच होतं का नक्की मला सांगा. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि नेक्स्ट टॉपिक पण लवकरच घेऊन येईल. आणि नेक्स्ट टॉपिक कोणत्या विषयावर पाहिजे नक्की मला कमेंट करून सांगा.